मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आपला जो आंबा आहे त्या आंब्याचा फुटवा, त्याचं जे जे आंब्याचं फुटवण आहे ती कशी वाढ करायची. सोपी साधी ट्रिक आहे आपल्याकडं, तुम्ही बघू शकता. हे बघा, आपले जे पूर्ण जेवढे बी झाड आहेत तेवढ्या झाडांचा पूर्णपणे फुटवा झालेला आहे, पूर्ण फुटवा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, ह्याला फुटवा किती फुटवा झालेला आहे. एवढा फुटवा जर तुम्हाला तुमच्या आंब्याला करायचा असेल तर तुम्हाला मी सोपी साधी ट्रिक सांगतो. या आंब्याला आपण सहा महिन्यातून दोनदा खत टाकलं आहे. कोणतं खत? शेणखत. हे खत आपल्या झाडासाठी खूप गरजेचं आहे. हे खत आपण आपल्या जे सहा महिन्यातून आहे, सहा महिन्यातून दोनदा शेणखत टाकलेलं आहे. आपल्याकडे जेवढे बी झाड आहेत तुम्ही बघू शकता. ही जांभळ पण बघा, हिचा पण पूर्णपणे फुटवा होत आहे. आपण शेणखताला कुठंच कमी पडत नाही, कारण शेणखतामुळेच जे आपलं आंब्याचं जी ग्रोथ आहे ती खूप फास्टली होते, खूप म्हणजे खूप. तुम्ही बघू शकता हे बघा किती ग्रोथ, अजूनही ह्याला फुटतच आहे. बघा दाखवतो मी, अजूनही ह्याला फुटे होतच आहेत. हे बघा, अजूनही याला फुटे होतच आहेत. असे दर फाट्याला फुटे होतात आपल्या झाडाला. याच्या मागे एकच रिझन आहे, ते म्हणजे शेणखत. शेणखताला कुठंही कमी पडू नका तुम्ही. शेणखत जर कमी झालं तर जे आपला आंब्याची फुटवण आहे ती खूप कमी होऊन जाते. हे बघा किती फुटला आहे, एवढा फुटलेला आंबा तुम्ही बघितलाय का? एवढी डेली ग्रोथ आपण डेली ग्रोथ आपल्या आंब्याची ही चालूच असते. आपला जो प्लांट आहे, आपल्याकडे कोणताही प्लांटची ग्रोथ आपल्याकडे चालूच आहे. आपण त्याला शेणखत वगैरे वगैरे टाकतच राहतो. हे बघा, याला एक महिना पण नाही झाला लावलेला, आपल्या आत्ता आणलेले पंधरा वीस दिवसापर्यंत पूर्वी आणलेलं झाड किती फुटवा झाला याचा, किती फुटवा आहे बघू शकता तुम्ही.
जय श्रीराम.
एवढंच नाही तर आपल्याकडे पूर्ण जेवढे बी झाडं आहेत तेवढे सगळ्या झाडांना आपल्या सगळे झाडांची जी प्लांटची ग्रोथ आहे ती ग्रोथ होतच राहते. त्यासाठी फक्त त्याला पाणी आणि शेणखत याची जास्त करून गरज लागते. आणि हे दोन जर गोष्टी जर त्या आंब्याला मिळत राहिल्या तर तो जो आंबा आहे त्या आंब्याची जी फुटवण आहे ती खूप वाढते. तो आंब्याची ग्रोथ होतच राहते, आंब्याची ग्रोथ थांबत नाही. तुम्हाला जर तुमच्या आंब्याची ग्रोथ वाढवायची असेल तर मी पूर्ण डिटेल्समध्ये जे आपण खत टाकलं त्यासाठी दुसरा पार्ट टू व्हिडिओ बनवतो. हा व्हिडिओ खूप लाँग होईल, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही. तर मी आपल्या चॅनलला साईक सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा आपल्या व्हिडिओला. आणि एवढंच नाही तर.